मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, किल्ले रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या बाजूला असणारी समाधी ही वाघ्या कुत्र्याची नसून राणी पुतळाबाई यांची आहे.
वाघ्या नावाचा कुत्रा होता याचे पुरावे कुठल्याही ऐतिहासिक बखरीत किंवा सभासदामध्ये आढळून येत नाहीत. रायगड किल्ल्यावरील शिरकाई देवीच्या मंदिराच्या मागे असणारी ही सतीशिळा आहे. ही सतीशिळा समाधीच्या तिथून काढून मंदिराच्या मागे ठेवण्यात आली आणि त्या समाधीच्या जागी कुत्र्याचा पुतळा बसवण्यात आला. इसवी सन 1914 साली राम गणेश गडकरी यांच्या राजसन्यास या नाटकात या कुत्र्याचे नाव वाघ्या असे ठेवून त्याला ओळख देण्यात आली. नाटकातील वाघ्या हे पात्र दंतकथेवर आधारित होते. वाघ्याच्या समाधीजवळ राजसन्यास या नाटकामधील वाक्य कोरण्यात आली आहेत.
पण दुर्दैव या गोष्टीचं मित्रांनो की पुरातत्व खातं हे मानण्यास तयार नाही आहे की सर्व पुरावे असूनसुद्धा ती समाधी वाघ्या कुत्र्याची नसून राणी पुतळाबाई यांची आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा.